ही आहेत लाल केळी आणि ही आहे पिवळं केळं. आता दोघांमध्ये बघा, ही लाल केळी तुम्ही कधी बघितली आहे का? बघितली असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण केळ्याबद्दलच माहिती घेणार आहोत, पण आज आपण ह्या लाल केळ्यांबद्दल माहिती घेणार आहोत. लाल केळी ही अतिशय दुर्मिळ असतात. मी आज बाजारात गेलो होतो तर तेव्हा मला ही केळी दिसली, याचा मी अभ्यास केला आणि ती माहिती तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला पण याची माहिती मिळून खरंच खूप फायदा होईल. एक माहिती आत्ता सांगतो, डायबिटीसच्या रुग्णांनी जर हे केळं खाल्लं तर हे गोड खाऊन सुद्धा त्यांची शुगर नाही वाढत, हे लक्षात घ्या. तर पूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले तेरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, दादर आणि नवी मुंबई या ठिकाणी आहे. मित्रांनो, ही जी केळी आहेत ना, ही कदाचित तुम्ही पाहिलीही असतील किंवा नाही सुद्धा पाहिली असतील. ह्या केळ्यांचं जास्त उद्भवस्थान जे आहे ना, हे साऊथ एशियामध्ये असतं. साऊथ एशिया म्हणजे केरला, तमिळनाडू या ठिकाणी ह्याचं उत्पादन खूप जास्त प्रमाणात होतं. आणि ह्याचं आहे ना विशेष आहे ते म्हणजे साऊथमध्ये म्हणजेच केरलामध्ये याला मेडिसिनल बनाना सुद्धा म्हटलं जातं. मेडिसिन म्हटलं आणि मी याच्यावरती व्हिडिओ बनवला नाही असं होणार आहे का, म्हणून आज आपण ह्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर हे मेडिसिनल बनाना सगळ्यात जास्त फायदेशीर कुठे असतं, तर सगळ्यात महत्त्वाच्या अवयवावरती याचा फायदा सगळ्यात जास्त असतो. तर सगळ्यात पहिला फायदा ह्या याचा कुठल्या अवयवावरती होत असेल तर ते म्हणजे आपलं हार्ट, हृदयावरती याचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होतो. कसा, तर ह्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि पोटॅशियम ज्या वेळेला आपण कन्झ्युम करतो त्यावेळेला आपल्या हृदयाची ताकद ही वाढत असते आणि त्यामुळे कार्डिओव्हॅस्क्युलर ज्या रिस्क असतात त्या कमी होतात. त्याचबरोबर ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे केळं खूप उपयुक्त आहे. काही रिसर्चेस जे केले गेले त्याच्यामध्ये असं सापडलं आहे की जी लोकं रेड बनाना खातात त्यांचं B P seven M M of H G ने कमी झालेलं त्यांना आढळलेलं आहे. ज्यांची बॉडी खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देईल त्यांना आणखीन याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पोटॅशियम जे असतं ना, हे इलेक्ट्रोलाइट्स असतात आपल्या शरीरातले, सोडियम, पोटॅशियम हे दोन्हीही एकमेकांना धरूनच चालत असतात आणि ह्यांची देवाणघेवाण जी होत असते ना, ही किडनीमार्फत होत असते. आणि त्याच वेळेला आपल्या पूर्ण शरीराचं जे ब्लड प्रेशर असतं ना, हे किडनीज मॅनेज करत असते. मग त्यावेळेला ज्या वेळेला पोटॅशियमची मात्रा कमी होते त्यावेळेला शरीरामध्ये त्रास होऊ शकतो किंवा ज्या वेळेला पोटॅशियमची मात्रा वाढू शकते तरीसुद्धा शरीराला त्रास होऊ शकतो. तर अशा वेळेला जर पोटॅशियमची मात्रा नॉर्मल असेल तर आपल्या शरीराला फायदाच होतो. पण बी पीचा पेशंट हृदयरोगाचा पेशंट यांना याचा फायदा बऱ्यापैकी चांगला होऊ शकतो असं रिसर्चर्स सांगतात. दुसरा फायदा ह्याचा कुठे होत असेल ओळखा पाहू. दुसरा फायदा ह्याचा डोळ्यांना होतो. मित्रांनो, डोळे जे असतात ना त्यांना उपयुक्त असं एक केमिकल असतं कॅरेटेनॉइड्स म्हणून. तर ते कॅरेटेनॉइड्स नावाचं जे केमिकल आहे ते या केळ्यांमध्ये बऱ्यापैकी असतं, त्यामुळे डोळे चांगले ठेवण्यासाठी सुद्धा हे केळं खूप मदत करतं. तिसरा फायदा या केळ्याचा, हे ॲज अ अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. अँटीऑक्सिडंट काम करण्यासाठी यामध्ये काही केमिकल्स असतात. ते केमिकल म्हणजे कॅरेटेनॉइड्स जे डोळ्यांना फायदा देतातच, अँथोसायनिन्स, व्हिटॅमिन सी आणि डोपामाइन हे चार अँटीऑक्सिडंट याच्यामध्ये असतात. त्याच्याने अँटीऑक्सिडंट जर असतील तर आपल्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स तयार होतात किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ज्या वेळेला आपल्याला येतो त्यावेळेला जे फ्री रॅडिकल्स तयार होतात त्यांना निस्तनाबूत करण्याचं काम हे केळं करतात. म्हणजेच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असल्याकारणाने हे होतात. आता तुम्ही म्हणाल की हे फ्री रॅडिकल काय प्रकार आहेत? मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला एखादा आजार होतो, जसं की डायबिटीस आहे, हार्ट डिसीज आहेत किंवा कॅन्सर आहेत, हे फ्री रॅडिकल्समुळे वाढतात. मग हे फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी अँटीऑक्सिडंटची गरज असते आणि ही केळी अँटीऑक्सिडंट म्हणून खूप चांगल्या प्रकारे कार्य करतात. त्याचबरोबर हृदयाचा एक आजार असतो तो म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज, म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा करणारी जी आर्टरी असते, जी धमनी असते, त्याचा आजार ज्यांना होतो त्यांच्यासाठी सुद्धा ह्याचा खूप चा बऱ्यापैकी फायदा होतो. आता हे जे आजार आहेत ना, हे आजार झाल्यानंतर होण्यापेक्षा आपण जर हे अगोदर घेतलं तर हे आजार होणार नाही असं याचा अर्थ होतो. चौथा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे केळी आपली इम्युनिटी वाढवतात. कशी? तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन बी सिक्स आहे आणि हे दोन्हीही आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा फायदा तो म्हणजे हे जे केळी आहेत हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला ताकद देतात. ताकद देतात म्हणजे साधीसुधी ताकद देत नाही, ह्याच्यामध्ये फायबर्स असतात. फायबर असल्या कारणाने ज्यांचं कॉन्स्टिपेशन असतं, ज्यांना कॉन्स्टिपेशन होत असतं, पचनक्रिया व्यवस्थित नसते, अशांना पचनक्रिया व्यवस्थित करून पोट साफ करण्याचं काम ही केळी खूप चांगल्या प्रकारे करतात. मित्रांनो, बऱ्यापैकी आजार जे असतात ना, हे पचनक्रिया खराब झाल्यामुळे होत असतात. मग ही पचनक्रिया नॉर्मल करण्यासाठी किंवा त्यांची ताकद वाढण्यासाठी आपल्याला या केळ्यांचा वापर निश्चित करता येतो. पण या केळ्यांबद्दल एक गोष्ट लक्षात घ्या की केळी जी असतात ना, ही केळी पचायला प्रचंड जड असतात. तुम्हाला जर पचनाचा कुठलाच विकार नसेल आणि तुम्ही ही केळी घेतलात तर तुम्हाला ती जास्त फायदा देणार आहे. पण तुमचं पचनच होत नाहीये, अजिबातच पचन होत नाही, पचनक्रिया एकदम मंदावली आहे, त्यावेळेला याचा फायदा नाही होणार. ॲज अ प्रिव्हेंटिव्ह म्हणून याचा फायदा निश्चित होईल, कारण हे औषध नाही, हे अन्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा सहावा फायदा म्हणजे या केळ्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जो असतो ना तो एकदम कमी असतो. या केळ्यांचा glycemic index forty five to fifty वनच्या मध्ये असतो. त्यामुळे ही केळी डायबिटीसचे रुग्ण सहज खाऊ शकतात. त्यांची शुगर या केळ्यांनी वाढत नाही आणि म्हणूनच साऊथमध्ये या केळ्यांना मेडिसिनल बनाना असं सुद्धा म्हटलं जातं, कारण डायबिटीसच्या रुग्णांसाठी ही केळी उपयुक्त असतात. ही केळी चवीला गोड असली तरी सुद्धा शुगर जास्त वाढवत नाही, कारण या केळ्यांमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो खूप कमी आहे. त्यामुळे याचा फायदा डायबिटीसच्या रुग्णांना सुद्धा घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, या लाल केळ्यांची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला असंच कुठलं आणखीन एखादं फळ माहिती असेल तर ते सुद्धा मला कळवा, मी त्याच्यावरती सुद्धा अभ्यास करून व्हिडिओ बनवेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला नवीन गोष्ट काही कळाली का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.